सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। तुम्ही से है आगाज, तुम्ही अंजाम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
गुरुजन बसलेले आहेत ते या ठिकाणी उभे असायचे आमच्या समोर आणि आम्ही तुम्ही जिथं बसलेले आहात तिथं बसायचो. त्यावेळेला इमारत एवढी मोठी नव्हती. पाण्यासाठी इथं आपला जो तुमचा सायन्स हॉल आहे त्या ठिकाणी एक टाकी होती छोटीशी. वर्ग खोल्याही खूप कमी होत्या आणि पाचवीचा वर्ग प्रथम आपल्या के बी पी विद्यालयात चालू करायचं भाग्य आम्हाला मिळालं. आमची पहिली बॅच आहे पाचवीची मॅडम. पहिल्यांदा व्ही व्ही पंडित सर आमचे मुख्याध्यापक होते आणि इयत्ता पाचवीचा वर्ग आम्ही एकोणीसशे बहात्तर साली आपली जुनी जी आता सध्या प्राथमिक शाळा भरती तिथं सुरू केलेला होता. पाचवी ते सातवी त्या ठिकाणी आम्ही शिकलो आणि मग आठवीला मात्र तिथं सोय नसल्यामुळे आठवीला आम्हाला परत इथं यावं लागलं. तुम्ही जिथं बसले त्यावेळेला आम्ही पन्नास वर्षापूर्वी आठवीला इथं बसलेलो आहेत या रांगेत. आणि मित्रांनो, मला आनंद होतो आहे की ज्या शाळेत मी शिकलो त्या शाळेत मला नोकरी करायची संधी मिळाली. मी बारा वर्ष या ठिकाणी शिक्षक म्हणून होतो. आता जे आठवी नववीला मुलं आहेत, आठवी नववी दहावीला, त्यांचे बहुतेक पालक माझे विद्यार्थी आहेत. मित्रांनो, आमचे आपल्या या शाळेचे मा आदरणीय मुख्याध्यापक माजी शिंदे सर यांची खूप तळमळ, खूप प्रांजल इच्छा होती की माझ्या विद्यार्थ्यांना, माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना पाण्या पाणी पिण्यासाठी एक खूप सुंदर अशी सोय असावी. आणि एकदा एक गेट टुगेदर कार्यक्रमामध्ये आमच्या मॉनिटरकडं त्यांनी तो प्रस्ताव मांडला की अरे, शाळेची संख्या खूप वाढलेली आहे. आज तसं शनिवार असल्यामुळे संख्या कमी आहे, नाहीतर सर खूप असं ब मी अगोदर भरपूर वेळा या शाळेत आलेलो आहे. हे मैदान खूप मोठं आहे, अकराशे संख्या या विद्यालयाची आहेत. तर या ठिकाणी पाणी पिण्यासाठी त्यांची गैरसोय होत आहेत. आणि आमच्या मॉनिटरने एका क्षणात सांगितलं, काय कुठले काही खर्च येऊ करून टाक. नाही, मॉनिटरचं नाव मी सांगणार नाही तुम्हाला मित्रांनो. हॅलो, माझ्या मॉनिटरचं नाव मी तुम्हाला सांगणार नाही, कारण त्यांनी मला खूप छड्या बसवलेल्या आहेत माझ्या गुरुजनांच्या. बऱ्याच वेळा तो माझं नाव टिपायचा. आणि तुम्ही भाग्यवान आहात, तुमचा मॉनिटर दोन तीन वर्षांनी तुमचे शिक्षक बदलतात. मी क्लास टीचर असताना दोन तीन वर्षांनी माझा मॉनिटर बदलायचो, पण आमच्या सरांनी पाचवी ते दहावी आमचा मॉनिटरच बदलला नाही. आणि प्रत्येक वेळेला तो कधी ना कधी आठ दहा दिवसातून माझं नाव एकदा तरी फळ्यावर लिहायचा. आणि बसले सर आम्ही बसले आणि तुमच्यासमोर माझे ते मला झोडपून काढायचे. आणि त्यामुळे मी त्या मॉनिटरचं नाव सांगणार नाहीत, तुम्ही थोड्या वेळात त्याचं नाव ओळखणार आहात, तो मॉनिटर आमचा कोण होता. तर हा जो मॉनिटर होता त्याने सांगितलं क्षणात की काही लागू, किती लागू खर्च, पण बाकीचे आमचे मित्र म्हणते नाही, तू एकट्याने तो खर्च करायचा नाही, खारीचा वाटा आम्ही तुला देणार. आणि शिंदे सरांनी पुढाकार घेतला, सगळ्या मित्रांना फोन केले, सगळ्यांना त्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं. आणि आज सुंदरपैकी ते पाण्याचं पाण्याचे जे नळ वगैरे बघितल्यानंतर सातव सरांच्या मार्गदर्शनाखाली खूप आनंद वाटला.
हमें लिखना है, पढ़ना है, आगे ही बढ़ना है, खाते हैं हम ये कसम।
धन दोम धन दोम धन दोम धन दोम धन दोम धन दोम धन दोम।
जो ज्ञान का रास्ता है, शिक्षा का रास्ता है, उसी पे चलेंगे हम।
सत्य क्या है ये सुनो, अपने मन में जान लो। ज्ञान की जो रोशनी है उसमें ही तो जिंदगी है।
पाओ शिक्षा पाओ भोजन, स्वस्थ मन हो स्वस्थ जीवन।
वो जो शिक्षा पा गया है वो ही आगे आ गया है।
पाओ शिक्षा पाओ भोजन, स्वस्थ मन हो स्वस्थ जीवन।
तुमको सदा आगे ही आगे है जाना, ये शपथ लो। काम कोई अच्छा है करके दिखाना, ये शपथ लो।
विद्या जो पाएंगे हम, कुछ कर दिखाएंगे हम। पढ़ लिख के जो काज करेंगे, सबके मन में राज करेंगे, राज करेंगे, राज करेंगे। समझो जरा।
शिक्षक संघटनेचा अध्यक्ष झालो, महाराष्ट्र फेडरेशनचा शिक्षकांचा प्रतिनिधी झालो आणि शिक्षकांच्या समस्या सोडवणं हा माझा पहिला कार्य असायचं. आणि या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयातील कोणत्याही शिक्षकावर कोणतीही अडचण आली तर पहिलं जोरवेकर सरांना बोलवा.
सब बैठे बैठे सब विश्राम. तर तुम्ही खाली बसलेले आहात तरी सावधान विश्राम तुम्ही छान केला, आनंद वाटतो. उभे ज्यावेळेला तुम्ही प्रार्थना म्हटली त्यावेळेला मला असं वाटलं की मी या ठिकाणी आहे आणि तुम्हाला ऑर्डर देऊन सकाळचा जो काही आपला प्रार्थनेचा कार्यक्रम आहे तो घ्यावा. परंतु आता सेवानिवृत्त होऊन मला चोवीस वर्ष झालेली आहे. या ठिकाणी मी एकोणीसशे एकोणसत्तर साली हजर झालो. त्यावेळेला पंडित सर या ठिकाणी होते. त्यानंतर.
गुरुजनांना मी अगदी मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी आज शाळेत आल्यानंतर शेहेचाळीस वर्षापूर्वीच्या म्हणजे जवळजवळ पन्नास वर्षापूर्वीच्या सुखद स्मृती आज मनापुढे जागृत झाल्या. पन्नास वर्ष म्हणजे तुमचं वय किती, आज प्रत्येकाचं वय चौदा पंधरा सोळा असं असेल, म्हणजे किती वर्षापूर्वी तुम्ही आठवा त्यावेळी शाळा या ठिकाणी झाली. या शाळेचे सर्व झाडं त्यावेळेस आम्ही पाणी घालून वाढवलेली होती. आज इतकी मोठी झाडं बघितल्यानंतर आणि शाळा बघितल्यानंतर खरोखर खूप छान वाटलं. आणि ही संधी केवळ आणि केवळ जी घडून आली ते आमचे मित्र प्राध्यापक नारायण शिंदे सर यांच्यामुळे हा दुर्मिळ योग या ठिकाणी जुळून आला. त्याबद्दल मी शिंदे सरांना मनापासून धन्यवाद देतो. हे देखील या तुमच्या शाळेचे मुख्याध्यापक होते, परंतु दुर्दैवानं तो काळ कोविडचा असल्यामुळे त्यांना त्यांचं कर्तृत्व दाखवण्याची संधी या ठिकाणी त्यावेळी मिळाली नाही असं मला वाटतं. आज या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर समोर ब्लॅकबोर्ड ब्लॅकबोर्डवर लिहिलेलं आहे, आभाळाचं लक्ष गाठायचं असतं पण जमिनीचंही भान ठेवायचं असतं. खरोखर या वाक्यामध्ये इतका अर्थ दडलेला आहे की तुम्ही जीवनामध्ये किती मोठे झालात तरी ज्या ठिकाणी तुम्ही वाढलात की ज्या गोष्टीमुळे तुम्ही मोठे झालात त्या गोष्टीला विसरायचं नसतं. आज खरोखर या ठिकाणी आमच्या या अठ्याहत्तरच्या बॅचनं या हे या ठिकाणी दाखवून दिलंय की आज या ठिकाणी बरेचसे डॉक्टर सोनवणे आहेत, बाबासाहेब पगारे आहेत, भाऊसाहेब नळे आहेत, नारायण शिंदे सर आहेत, तिकडे सुनील भावसर आहे, समीर आहे, सुभाष आहे, हे सर्व प्रत्येक आपापल्या क्षेत्रामध्ये सर्वांनी खूप छान नाव कमावलंय. परंतु आजही फक्त आपल्या शाळेत छोटा कार्यक्रम करायचा असं म्हटल्यानंतर सकाळी सकाळी सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यामुळे मी आशा करतो की अजून पंधरा वीस वर्षानंतर तुमच्यातील जो कोणी मोठे होतील हे प्रत्येकजण या ठिकाणी येऊन या शाळेमध्ये तुमच्या आजच्या या शिक्षकांचा सत्कार करतील आणि त्यावेळेस जर आम्ही असू तर आम्ही देखील त्यावेळेस नक्कीच त्या कार्यक्रमाला येऊ. आज या ठिकाणी.
या कार्यक्रमाविषयी पाणपोईचा विषय निघाला. मी काय नेहमी स्टेजवर बोलणार नाही आहे, ज्याप्रमाणे मला सुचेल त्याप्रमाणे बोलत जातो. तर रामदास आव्हाडांनी त्याची सर्व जबाबदारी घेतली होती पाणपोईची. पण मग आम्ही हा विषय जसं आपण सार्वजनिक काम करतो, गणेश उत्सव करतो, कुठलाही एक व्यक्ती तो करू शकत असतो, पण प्रत्येकाला त्याच्यामध्ये खारीचा वाटा घेता आला पाहिजे. त्यामध्ये याचे पन्नास टक्के वाटा या हे झालेला खर्च आहे, तर खर्च सरांनी सांगितला की नाही मला कल्पना नाही. एक लाख सतरा हजार खर्च झाला आहे, त्यामध्ये त्रेपन्न हजाराचा वाटा डॉक्टर रामदास आव्हाड यांनी घेतलेला आहे आणि बाकीचा वाटा आम्ही सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये घेतलेला आहे. कोणी कमी असो जास्त असो, पण सर्वांनी मिळून सारखा वाटा घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर याचं सगळं श्रेय जसं आव्हाड सरांना जातं तसंच श्रेय प्राध्यापक नारायण शिंदे यांना जातो. कारण
अ, सर्वप्रथम म्हणजे मी माझ्या सर्व मित्रांचे यासाठी आभार मानतो का ह्या पानपोईसाठी ज्यावेळेस मी इथं मुख्याध्यापक म्हणून आलो त्यावेळेस मला हा इथला जो परिसर आहे तो व्यवस्थित वाटला नाही. मी माझ्या मित्रांना आव्हान केलं का आपण ही पानपोई व्यवस्थित करू. त्याच्यात डॉक्टर रामदास आव्हाड यांनी हा सर्व खर्च मी करतो असं ते म्हणाले, पण म्हटलं नाही, आपलं हे काम सार्वजनिक आहे आणि सार्वजनिकरित्याच ते झालं पाहिजे. डॉक्टर रामदास आव्हाडांचे माझ्याकडे एक लाख रुपये आणि मी त्यांना म्हटलं हे सर्वचे सर्व एक लाख रुपये हे सार्वजनिक कामासाठीच वापरले जाईल, याच्यातले तुम्हाला एक रुपया मिळणार नाही. आणि त्यांनी ते आनंदाने मान्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि या कार्यक्रमास, अ, सातव सरांनी आपल्याला हे स्टेज उपलब्ध करून दिलं, मी त्याचाही आभारी आहे. माझे सर्व मित्रमंडळी फोन करता क्षणी एवढा पहाटे इथं आले, त्यांचा मी आभारी आहे. आणि आमचे गुरु जोरवेकर सर, आमचे गुरु गायकवाड सर आणि आमचे गुरु रणदिवे सर हे या वयातही या शाळेत आले आणि त्यांनी आमचा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे. आणि तुम्ही सर्व इथं बराच वेळ ताटकळत बसले, तुमची क्षमा मानून मी आभार मानतो. आणि.